पहा मस्त असे आपल्या आपल्या बागेतले घरच्या घरी वांगे, जवळजवळ 7 मोठे मोठे वांगे निघले तेवढाले, मस्त. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या नवीन दिवसाची सुरुवात झाली आणि नवीन व्हिडिओला पण आपल्या सुरुवात झाली आहे. वाजले संध्याकाळचे बरोबर 5 आणि आपल्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर चला आपल्या झाडांकडे एक फेरफटका मारून घेऊया आणि वांग्याच्या झाडाला वांगे पण आलेत ते पण आणूया, आपल्याला भाजीला होतील वांगे. बघूया आता संध्याकाळचे करायची का सकाळ करायची, परंतु आता वांगे पहिले काढून आणूया. सकाळीच पाहिले होते वांगे आलेले तर मोठे मोठे झालेत, आता जरा आपल्याला भाजी भरीत असं काहीतरी होईल. चला येऊया परत एकदा वांगे घेऊन आपले. बबलू, ए बबलू, कात्री आण ना, कात्री आण आणि एक भांडा आण काहीतरी वांगे काढायला. पहा मस्त असे आपल्या आपल्या बागेतले घरच्या घरी वांगे, जवळजवळ 7 मोठे मोठे वांगे निघले तेवढाले, मस्त. तर पाहता इथे मी वांगे तोडून आणले. त्यानंतर मग काय झालं, दिवाबत्ती करून घेतली संध्याकाळची आणि साहेब गेले होते गावात, त्यांनी आणली मेथीची भाजी, त्यांना खायची होती मेथी. बरेच दिवस झालं पावसामुळे काही भाजीपाला चांगला येतच नाही बाजारामध्ये, तर आता त्यांना मेथीची भाजी भेटली, जरा बरी होती, एवढी पण चांगली नव्हती पण बरी होती. म्हटलं चला भाजी आता बरेच दिवस झाले खाल्ली पण नाही केली पण नाही. तर आता आम्ही दोघं बसलो होतो मेथीची भाजी निवडत. त्यात आलता मला दीदीचा फोन, दीदीच्या फोनवर बोलता बोलता मी मेथी निवडून घेतली.
तर चला मस्त असे वांगे तोडून आणलेत आपले घरचे वांगे. लसूण सोलून ठेवलाय आणि इथं मेथीची भाजी पण निवडून घेतली आहे. आता काय एवढी चांगली भाजी नाही आहे, जरा सुकलेली पण आहे आणि खराब पण आहे, पावसामुळं भाज्या काही चांगल्या येईनातच. पण आता चला स्वच्छ धुवून मग आता घेऊ मेथी करून. यातली मी निम्मीच भाजी करणार आहे, ज्या भाजी पण जास्त होईल. दोन जुड्या होत्या, स्वच्छ धुवून घेते. खायला पण दोघंच येतं, त्याच्यामुळे आता एकच जुडीची भाजी करते. भाजीला शेंगदाणे थोडेसे भाजून घेते. शेंगदाणे मस्त आपले भाजते तोपर्यंत लसूण थोडासा कट करून घेते ही भाजी फोडणीला टाकण्यासाठी. तर पहा आता भाजी आहे ना मी लोखंडाच्या कढईमध्ये करीत आहे. लोखंडाच्या कढईमधली भाजी आपल्याला खायला पण चवदार लागते आणि त्यातून आपल्याला लोह पण मिळतं, म्हणजे आपल्या शरीराला हानिकारक काहीच नाही. त्यासाठी सगळ्यात म्हणजे बेस्ट म्हणजे लोखंडी भांडं वापरण्यासाठी. तर चला आता थोडंसं तेल घालून घेते. मस्त असा लसूण तेलामध्ये परतून घ्यायचा आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याचं आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मस्त असं हे वाटण तेलामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे हिरवी मिरचीचा आपला कच्चटपणा दूर होतो आणि मिरची पोटाला जाचत नाही. तर पहा मस्त अशी मिरची आपली चांगली भाजली आहे. आता त्यात आपल्याला मेथी घालून घ्यायची आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धतीने ही भाजी करायची आणि खायला पण एकदम चविष्ट लागते आणि पौष्टिक पण असते. मस्तपैकी आपली ती मिक्स मिरची सगळे भाजीला लावून घ्यायची, म्हणजे भाजी चांगली आपली हलवून घ्यायची. आता मीठ घालताना आपल्याला थोडंसं मापातच घालायचं आहे, कारण ही भाजी आहे ना शिजून कमी होते, त्याच्यामुळे मीठ अगदी थोडंसं घालायचं. कारण ही भाजी आहे ना शिजल्यानंतर कमी होते. कोणत्याही पालेभाज्या तशाच होतात, पालेभाज्या शिजल्या की कमी होतात, त्यामुळे मीठ आहे ना जरा जपूनच टाकायचं त्यांना. आता हे दाण्याचं कूट पण आपण करून घेऊया. दाण्याचं कूट थोडंसं मोठं ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला.
फक्त भरड करून घ्यायची थोडीशी. हे पहा अशा पद्धतीने, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, असं दाण्याचं कूट करून घ्यायचं. तर आता हे दाण्याचं कूट आहे ना लगेच नाही टाकायचं, थोडीशी आपली मेथी चांगली शिजून द्यायची आणि नंतरच मग दाण्याचं कूट शिजत आली की मग टाकायचं. तर चला आता भाजी होतीये तोपर्यंत मी घेते भाकरी करून. ज्वारीची भाकरी करायची आहे. आजचा बेत आहे ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी. मस्त अशा भाकरी करून घेते आता. गरम गरम ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी खायला अतिशय सुंदर लागते. तुम्ही एकदा करून पहा आणि खाऊन पहा. गरम गरम ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी झाली. आता याच्यात आपण दाण्याचं कूट घालून घेऊया. ही भाजी डाळ शिजून पण, डाळ भिजून पण करतात, डाळ घालून, आणि दाण्याचं कूट फक्त दाण्याचं कूट टाकून पण छान लागते. आणि मुगाची डाळ भिजून जरी घातली तरी ही भाजी चांगली लागते. तर आता मला डाळ भिजवलेली नव्हती, डाळ भिजणार पण नव्हती, म्हणून म्हटलं आता चला दाण्याचंच कूट घालावं.
नाही, मी आज स्वयंपाक येत आवरून ते येतं जेवण आहेत ना आता कालच्या
कशाचं?
गडंगडे.
हां हां. तर पहा मस्त अशी भाजी आपली मी याच्यात काढून घेतली, कारण लोखंडी कढईमध्ये जर आपण भाजी ठेवली तर ती काळी पडते. कोणती पण भाजी केली की लगेच कढईमधून काढून घ्यायची बाजूला, म्हणजे आपली भाजी काळी पडत नाही. एवढीच फक्त लोखंडी कढईची काळजी घ्यायची, आणि नाहीतर मग खायला ही भाजी अतिशय चांगली लागते. माझी आता भाजी पण झाली आणि भाकरी पण झाल्यात, परंतु आता मला भाजायचं एक वांग. आपलं ताजं ताजं घरचं वांग आहे, म्हटलं भाजावं भरीत करण्यासाठी. तर आता वांग्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या वांग्याची साल आहे ना भाजल्यानंतर पटकन निघते. आता मी ठेवला आहे थोडासा भात गरम करण्यासाठी. हा भात आहे दिंडीचा, दिंडी आली होती त्याचा प्रसाद आहे थोडासा. आपल्याकडं नव्हती दिंडी, गावात होती, पण जास्त झाल्यामुळं तो प्रसाद उरला आणि तो आता आपल्याला पण मिळाला. तर हा आहे दिंडीचा प्रसाद, दिंडीच्या लोकांना जेवण केलं होतं गावात.
आता भात गरम होतोय, वांग पण भाजतोय, तोपर्यंत थोडेसे भांडे आहेत तेवढे घासून घेते स्वयंपाकाचे. तर पहा आपलं मस्त असं वांग भाजून झालंय. आपलं वांग भाजलेलं कसं समजायचं, तर वांग भाजलं की असं पूर्णपणे दबलं जातं, म्हणजे आपलं वांग भाजून रेडी आहे. तर चला आता ही काढून घेऊया वरची साल. मस्त अशी आपण तेल लावले त्यामुळे याची साल पण अशी पटकन निघते. गरम आहे अजून, थोडीशी लाल तिखट आणि चवीपुरतं थोडंसं मीठ. एकच वांगं भाजलंय, त्यामध्ये थोडंसं तेल आणि मस्त असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. एकदम साध्या पद्धतीचं वांग्याचं भरीत. याच्यात तुम्ही लसूण पण कुटून टाकू शकता, लसूण टाकलं तर अजूनच चांगलं लागतं. मस्त वांग्याचं भरीत आपलं रेडी आहे. तर पहा आजचा बेत आहे ज्वारीची भाकरी, मस्त अशी मेथीची भाजी आणि वांग्याचं भरीत आणि मस्त असा प्रसादाचा भात. तर पहा आज आहे आपला हा अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीचा बेत, ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी आणि वांग्याचं भरीत आणि भात.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.